Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच.
चोपडा तालुक्यातील वराड ग्रामपंचायतचे सरपंच अजय ईश्वर गवळी यांनी सरपंच पदाचा गैरवापर करून शासनाची फसवणूक केल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. सरपंच अजय गवळी आणि त्यांच्या आई हिराबाई ईश्वर गवळी यांच्या नामावर घरकुल योजना अंतर्गत मिळालेला निधी दुरुपयोग केल्याचा आरोप आहे. सरपंच अजय गवळी यांनी स्वतःचा आणि आईचा निधी पदरी पाडून घेतला असून कोणत्याही प्रकारचे बांधकाम न करता जिओ टॅगचे खोटे पुरावे सादर केल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. या प्रकरणाची चौकशी करून सरपंचास त्यांच्या पदावरून बडतर्फ करण्यात यावे, अन्यथा सरपंचावर योग्य ती कारवाई न झाल्यास उपोषणास बसणार असल्याचं निवेदनात म्हटलंय.
आमच्या गावाचा जो घरकुल घोटाळ्यात भ्रष्टाचार झालेला आहे की जिओ टॅगवर फोटो जे आहेत ते खोटे पुरावे आहेत. अ, व्यवस्थित म्हणजे गावात बांधकाम झालेलं नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी अ, निधीचा म्हणजे पहिला इन्स्टॉलमेंट हा पंधरा हजार असतो, दुसरा इन्स्टॉलमेंट काहीतरी बांधलं तर सत्तर हजाराला पडतो आणि तिसरा जो इन्स्टॉलमेंट आहे हा अ, पडती लेवल झाल्यावर काम असलं तेव्हा तिसरा इन्स्टॉलमेंट. काहीही बांधकाम नसताना तीन इन्स्टॉलमेंट पडलेले सरपंचाने आणि अ, त्या इंजिनियराने, जो इंजिनियर घरकुलचा आहे आमच्या वराड गावाचा, आणि ग्रामसेवकाने संगमताने तिघींनी मिळून हा भ्रष्टाचार केलेला आहे आणि या भ्रष्टाचारावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे. आणि जर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या पंधरा ते वीस तारखेला मी आमरण उपोषणास बसण्याची मी हे देतो.
कुठं उपोषणाला कुठं बसणार आहेत तुम्ही?
पंचायत समिती आवारात.
निवेदन कोणाला दिलं साहेब तुम्ही?
बी डी ओ साहेबांना मी निवेदन दिलं आहे, चौकशीचे लवकरात लवकर चौकशी त्यांनी करावी ही माझी त्यांना विनंती आहे.
आणि या भ्रष्टाचारामध्ये सरपंच आणि अजून कोण आहेत?
सरपंच आहे आणि तिच्यात तो, तो जो इंजिनियर आहे तो आणि ग्रामसेवक आहे, तिघींनी मिळून अ, हा भ्रष्टाचार केलेला आहे.
हां.
कारण की अ, इंजिनियरने फोटो काढलेला आहे आणि त्याच्यावरच ते बिल पडलेले आहे.
नाव सांगा बरं सरपंचाचं.
सरपंचाचं नाव आहे अजय गवळी, इंजिनियर अ, चेतन कुमावत आहे आणि ग्रामसेवक संजय पाटील.
ग्रामसेवक.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, सी आर सेवन आणि रुबाब मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.